नमस्कार.
नमस्कार.
तुमचं येथील नाव आणि पत्ता सांगा.
अ, मी राजेंद्र पाराजी जाधव, राहणार उमरी बाळापूर, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर.
तालुका संगमनेर. आता या ठिकाणी आपण तुमच्या कांद्याच्या रोपामध्ये तर अ, किती रोप आहे?
आता हे आम्ही तीन किलोचं टाकलेलं आहे.
तीन किलोचं.
एलोरा.
येलोराचं आहे.
हां.
तर अ, रोप टाक बियाणं टाकताना काय अ, खत काय वापरलेलं आहे याला?
अ, बियाणं टाकताना आम्ही अमृत गोल्ड वापरलेलं आहे.
अमृत गोल्ड पावडर वापरलेली.
पावडर वापरलेली.
तर अ, त्यापासून तुम्हाला रिझल्ट कसे जाणवले?
आम्हाला शंभर टक्के रिझल्ट आहे याचे.
म्हणजे काय काय जाणवले रिझल्ट भाऊ कसे?
अ, म्हणजे आता त्याच्यात आम्हाला असं जाणवलं आहे, बुरशीचं प्रमाण कमी आहे.
हं. हां हां हां.
एवढा संततधार पाऊस असून सुद्धा आमच्या रोपावर कोणत्याही प्रकारची रोगराई नाही.
कुठंच रोगराई नाही, एकदम फ्रेश रोप आहे, हिरवगार रोप आहे आणि हां हां.
एकदम फ्रेश आहे, हिरवगार रोप आहे आमचं. आणि काडीचं प- बांधणी एकदम भक्कम आहे.
म्हणजे काडी पण मस्त तयार झाली.
हो, एकदम एक नंबर काडी, म्हणजे उन्हाळ्यापेक्षा रोप आमचं लालचं भरपूर भारी जमलं.
बरोबर आहे. हां हां हां.
आणि आम्हाला रिझल्ट चांगला आहे अमृत गोल्डचा.
हं.
आणि एक लिक्विडमध्ये मारलं आहे मी एक पोषक onion Onion king मारलं मी एक फवारा.
onion king. त्याच्यापासून काय बदल जाणवले?
त्याच्यापासून आम्हाला चांगल्या प्रकारची हिरवळ आलेली आहे आणि पातीची रुंदी वगैरे एकदम मस्त झालेली आहे त्याच्यामुळं.
हां हां हां. मग आता हे सगळीकडे जर पाहिलं तर एकसारखं दिसतंय, बरोबर आहे.
हो हो, फार एकसारखं.
किती महिन्यात झालं रोप आता?
अं, रोप आमचं आता आहे ना दीड महिन्याला पुढं झालं आहे.
दीड महिन्याला.
हो.
लाल कांद्याचं रोप आहे, म्हणजे आता लागवडीला आलेलं आहे.
लाल कांद्याचं रोप आहे. लागवड आहे आता आमची, तीन चार दिवसांनी लागवड आहे.
बरं बरं.
आज पंधरा ऑगस्ट आहे, आम्ही आता अठरा एकोणावीस तारखेला लागवड करणार आहे.
हं, हं. सेंद्रिय खताचे चांगले रिझल्ट जाणवत आहे.
हो, एक नंबर रिझल्ट आहे. आम्ही बाकीचं दुसरं याला काहीच वापरलेलं नाही.
काहीच वापरलेलं नाही.
नाही नाही.
बरं बरं.
आणि त्या रिझल्टमुळं आता आम्ही लागवडीला पण बुवा मग हेच वापरणार आहे मटेरियल.
हं, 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 हं. ठीक आहे, चला, धन्यवाद.
हो हो, धन्यवाद.